नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बालभारती, घटक आहे चांदोबाच्या देशात वर्गकार्य, पान नंबर 73. आज आपण चांदोबाच्या देशात या कवितेखालील वर्गकार्य अभ्यासणार आहोत. प्रश्न पहा, आकाशात गेल्यानंतर मूल काय काय करणार आहे ते सांग. उत्तर आहे, आकाशात गेल्यावर मूल ढगांच्या गादीवर धपकन पडणार आहे. थोडा वेळ मऊ मऊ ढगांच्या गादीवर लोळणार आहे. चांदण्यांशी लपाछपी खेळणार आहे. चांदोबाच्या मागे धावणार आहे. चांदण्यांच्या पंक्तीला बसून जेवणार आहे. चांदोबाशी गोडीने बोलून घरातील गमती जमती सांगणार आहे. चांदोबाच्या पाठीवर बसून आकाशगंगा जवळून पाहणार आहे आणि ताऱ्यांसारखे सुंदर हसणार आहे. अशा प्रकारे आकाशात गेल्यानंतर मूल वरील गोष्टी करणार आहे. पुढील प्रश्न पहा, चांदोबा मुलाशी काय काय बोलणार आहे? चांदोबा मुलाशी काय काय बोलणार आहे हा प्रश्न आहे. उत्तर पहा, चांदोबा मुलाला म्हणेल, दमलास काय रे, बस माझ्या पाठीवर, आपण फिरायला जाऊ, आकाशगंगा तुला मी जवळून दाखवतो. अशा प्रकारे चांदोबा मुलाशी बोलणार आहे. पुढील घटक आहे, तक्त्यात सुचवल्याप्रमाणे शब्द लिही. या तक्त्यामध्ये कवितेतील शब्द आणि माझे शब्द दिलेले आहेत. सुरुवातीला कवितेतील शब्द पाहूया. मूळ शब्द आहे झाड आणि तयार झालेला शब्द कवितेतील शब्द आहे बघा झाडावर. पुढील मूळ शब्द आहे आकाश आणि कवितेतील तयार झालेला शब्द आहे आकाशात. पुढील शब्द आहे ढग आणि कवितेमध्ये तयार झालेला शब्द आहे ढगांवर. पुढील शब्द आहे घडी, तयार झालेला शब्द आहे घडीभर. त्याखालील मूळ शब्द आहे चांदोबा, तयार झालेला शब्द आहे चांदोबाशी. पुढील शब्द पंगत, तयार झालेला शब्द आहे पंक्तीला. पुढील शब्द आहे पोट, कवितेमध्ये तयार झालेला शब्द आहे पोटभर. शेवटचा मूळ शब्द आहे घर आणि तयार झालेला शब्द आहे घरातल्या.
अशा प्रकारे मूळ शब्द आणि तयार झालेले शब्द लिहायचे आहेत. उजव्या बाजूला पहा, माझे शब्द, मूळ शब्द आणि तयार होणारा शब्द या ठिकाणी लिहायचे आहेत. बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमच्या कल्पनेने विचार करून मूळ शब्द आणि तयार होणारा शब्द लिहायचा आहे. उदाहरण म्हणून या ठिकाणी काही शब्द आपण पाहूया. मूळ शब्द पान आणि तयार होणारा शब्द आहे पानावर. त्यापुढील मूळ शब्द आहे डोंगर. डोंगर या शब्दापासून तयार होणारा शब्द आहे डोंगरात. त्यापुढील शब्द पाहूया फळ. तयार होणारा शब्द फळांवर. पुढील मूळ शब्द आहे नदी. तयार होणारा शब्द नदीवर. सूर्य. तयार होणारा शब्द आहे सूर्याशी. पुढील मूळ शब्द आहे संगत आणि तयार होणारा शब्द आहे संगतीला. हात. तयार होणारा शब्द आहे हातभर. शेवटचा मूळ शब्द पहा दार आणि तयार होणारा शब्द आहे दारातल्या. अशा प्रकारे मूळ शब्द आणि त्या मूळ शब्दापासून तयार होणारा शब्द दिलेल्या तक्त्यामध्ये लिहायचा आहे. पुढील घटक आहे शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून पाटीवर लिही. जसे बसू, हसू. अशा प्रकारे शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील आणखीन काही शब्दांच्या जोड्या आपण लिहूया. उडू, पडू, लोळू, खेळू, धावू, जेवू, बोलू, चालू, पाय, काय, जाऊ, पाहू. अशा प्रकारे शब्दांच्या जोड्या शोधून पाटीवर लिहायच्या आहेत. पुढील प्रश्न पहा, एकच शब्द दोन वेळा येऊन तयार झालेले कवितेतील शब्द सांग. जसे मागे मागे. याचप्रमाणे आणखीन शब्द लिहूया. मऊ मऊ, चमचम, खूप खूप, चालून चालून. अशा प्रकारे आज आपण चांदोबाच्या देशात या कवितेखालील वर्गकार्य अभ्यासले आहे. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेले वर्गकार्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये लिहा. धन्यवाद.